आपल्या कवठेमहांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल इथं लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा. सर्वात सस्ता आणि पंधरा हजार रुपयांच्या पुढील खरेदीवर हमखास गिफ्ट सुद्धा मिळवा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि अहेरी साड्या होलसेल दरात. पारंपरिक ते मॉडर्न वस्त्रदालन श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, कवठेमहांकाळ.
महामार्ग पोलिसांच्यावतीने हेल्मेट वापरणेबाबत जनजागृती रॅली. रत्नागिरी ते नागपूर नॅशनल हायवेवरील महामार्ग पोलीस सहायता केंद्र कवठेमहांकाळ यांच्या वतीने आज वाहतूक सप्ताहानिमित्त बाईक रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. सांगली शहर, मिरज व परिसरातून बाईक रॅली काढण्यात आली. हेल्मेट घाला, अपघात टाळा अशा आशयाने महामार्ग पोलिसांनी बाईकची रॅली काढून जनजागृती केली. महामार्ग पोलीस सहायता केंद्र कवठेमहांकाळ यांच्या वतीने विविध संकल्पना राबवून जनजागृती करण्याचे काम नेहमीच सुरू असते. यामध्ये महामार्ग पोलीस यांचा उत्स्फूर्तपणे सहभाग असतो. महामार्ग पोलीस मदत केंद्राच्या वतीने आज हेल्मेट जनजागृती बाईक रॅली रस्ता सुरक्षा अभियानाअंतर्गत काढण्यात आली. महामार्ग पोलिसांनी वाहतूक सप्ताहानिमित्त महात्मा गांधी चौक मिरज ते Miraj S T stand, Rajput garden महामार्गावरून अंकली पूल, सांगली बसस्थानक, भारती विद्यापीठ, विश्रामबाग चौक, रॉयल एनफिल्ड शोरूम या ठिकाणी बाईक रॅलीची समाप्ती करण्यात आली. महामार्ग प्रभारी अधिकारी नवले, पोलीस उपनिरीक्षक शिरसाट, पोलीस उपनिरीक्षक युवराज पाटील, पोलीस हवालदार तोडकर, वाघमारे, जाधव, पवार, मेथे यांनी या बाईक रॅलीचे नियोजन केले होते. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, के के मराठी न्यूज नेटवर्क.